नमस्कार, मी सौ संध्या राजीव आहेर, नाशिक इथून. मी शिक्षिका आहे आणि गेली सहा सात वर्ष मला डायबिटीस आहे. अनेक औषधं घेतली, आयुर्वेदिक घेतली, ॲलोपॅथीची घेतली, परंतु शुगर कमी होण्याच्या ऐवजी वाढतच गेलेली आहे. पण हल्ली आता मला Antox T आणि Antox D या दोन औषधांची माहिती व्हॉट्सअपवरून मिळाली आणि मी ती औषधं मागवली आणि ती मी आता घेते आहे. एक महिना मला होईल आता. आणि या कालावधीमध्ये माझ्या असं लक्षात आलं की ही औषधं घ्या घ्यायला लागल्यापासनं माझी खूप सुरुवातीला मी म्हणजे खूप लवकर थकून जायचे, थकवा खूप यायचा मला, माझे हातपाय दुखायचे. परंतु हे औषधं सुरू केल्यापासून मला अगदी फ्रेश वाटतं, थकवा येत नाही आहे आणि कामाचा एक कंटाळा येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शुगरसुद्धा माझी पूर्वीपेक्षा आता थोडीशी कमी झालेली आहे. पूर्वी तीनशेच्या वरती असायची, परंतु आता दोनशे ते तीनशेच्या दरम्यान माझी शुगर असते. आणि या औषधांचा परिणाम मी अनेक जणांचे अनुभव ऐकलेत की बऱ्याच जणांची शुगर ही नॉर्मलला आलेली आहे आणि मला सुद्धा खात्री आहे की येत्या अजून एक दोन दोन तीन महिन्यामध्ये माझीसुद्धा शुगर ही नॉर्मलला येईल. तर या औषधांचा मला नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम दिसतो आहे, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.